सिद्धेश्वराच्या पावन नगरीमध्ये निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मंगळवेढा तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले कार्यकर्ते, बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्यातील लाखो माय भगिनींना लाडकी बहीण योजना यासाठी खुल्या हाताने मतदान करणाऱ्या आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय अजितदादा पवार, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोपरा धरून बसलेले, ज्यांनी आपल्यावर मायेचं छत्र धरलं असे स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करते. बंधूंनो, तब्बल नऊ वर्षानंतर आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवत आहोत. ही निवडणूक ही सामान्य कार्यकर्त्यांची आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमुळे सत्तेचं विकेंद्रीकरण होणार आहे. तुम्हाला वाटत असेल मंडळी, शिक्षकी पेशात असलेल्या पवार मॅडम आज निवडणुकीच्या रिंगणात कशा? शाहू फुले आंबेडकरांचा वसा आणि वारसा घेऊन वावरणारे आपण सगळेजण. भावांनो, आपल्याला कल्पना असेलच, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून माजी सभापती असलेले नंदकुमार पवार दादा यांनी तब्बल बावीस वर्ष पंचायत समितीचं राजकारण चालवलं. रोहिणीताई असतील, ज्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि जिल्हा परिषदेमध्ये सदस्य झाल्या. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ सहकारी आणि मार्गदर्शक भारत मासाळ सर यांच्या सौभाग्यवती सावित्रीताई मासाळ याही सभापती म्हणून निवडून आल्या आणि त्यांनी त्यांचं कार्य योग्य रीतीनं पार पाडलं. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगते, माझे सासरे जे सेक्रेटरी सोसायटी होते, सर्व तालुका त्यांना डी एस पी म्हणून ओळखायचं. शेतकऱ्यांसाठी काम करणारा माणूस, पण कुणी दबाव आणला म्हणून एखाद्या शेतकऱ्याचं काम त्यांनी अडवून ठेवलं नाही. त्यांचाच वारसा चालवत असलेले माझे पती शिक्षक नेते सुरेश पवार गुरुजी, ज्यांनी तीस वर्ष शिक्षकाची सेवा करत करतच त्याचबरोबर समाजकार्य हाती घेतलेलं आहे. एवढं सगळं करत असताना समाजाची सेवेसाठी वाहून घेतलेल्या माझ्या पतीला कधीतरी माझीही कुरकुर असायची की तुम्ही माझ्यासाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी वेळ देत नाही. महिन्याला मंडळी तुमच्या माहितीसाठी सांगते, आमच्या दोघांचा मिळून दोन लाख रुपये पगार येतो, पण आमच्याजवळ सध्या पैसा, प्रॉपर्टी, इस्टेट, शेतीवाडी, प्लॉट यातलं काहीही शिल्लक नाही. जवळजवळ तीस वर्ष गुरुजींनी नोकरी केली आणि माझी बावीस वर्ष नोकरी झाली आहे. आम्हाला या गोष्टीचा हव्यासही नाही.
आम्हाला फक्त समाजाची सेवा करायची आहे. पण काही वेळेला वेळ अशी येते की लोकांना दाखवून द्यावं लागतं की बाबा आम्ही पण तुमच्यातलेच आहोत. तळागाळातल्या माणसांची सेवा करत असलो तरी आम्ही तुमच्यातले आहोत. गेल्या वर्षी माझ्या मुलीचं लग्न झालं. एका सर्वसामान्य शिक्षकाच्या मुलीला मुलीच्या लग्नाला दहा हजार लोक उपस्थित राहतात. हे पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या नवऱ्यानं आजपर्यंत काय कमवलं, फक्त माणुसकीच कमवली आणि ही माणुसकी त्यांनी अजूनही अशीच पुढे चालू ठेवावी. त्यामुळं माझा थोडासा आलेला राग आता कमी झालाय. ह्या माणसानं माणुसकी कमवली हे लक्षात आलं. माझ्या छत्रपती परिवारानं मंडळी दोनशे सतरा गोरगरीब मुलींचे लग्न लावून दिलेली आहे. मरवडे फेस्टिवलच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष आम्ही काम करतो. गावोगावचे शिवजयंती उत्सव असतील, अहिल्यादेवी होळकर यांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, बाकीचे उत्सव असतील, या सर्व कार्यक्रमांना दिशा देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आम्हाला नोकरी आहे, पोटापुरतं सगळं मिळतं, मान आहे, नाव आहे माझ्या नवऱ्याचं. याच्यापेक्षा माणसाला जगायला दुसरं काही लागत नाही मंडळी. पण मागच्या चार वर्षात घडलेली घटना सांगते. जिल्हा परिषद गटासाठी एक माणूस आम्ही चांगला तयार केला, गावोगाव फिरवला, नाव केलं, पण समोरच्या गटानं त्या माणसाला उचलून नेला. तुम्ही समोरच्या माणसांनी आमच्या माणसाला उचलून नेला मंडळी, पण तुम्ही आमचं काम आणि आमचं कार्य, लोकांशी जोडलेली आमची नाळ तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. ज्या दिवशी हे घडलं त्या दिवसापासून दोन तीन दिवस मी माझ्या घरात बघत होते. जवळपासच्या वीस पंचवीस गावातली लोक घरी यायची. लोकांनी गुरुजींवर दबाव आणायला चालू केला, गुरुजी तुम्ही घडवलंय, तुम्हीच निस्तारायचंय. पर्याय नव्हता. दौला मामांचं कामही जोरात आहे, ते नव्यानं मी सांगायला नकोय. त्यांना वाटलं असेल ह्यांचा एक माणूस आम्ही घेऊन गेलोय, पण मंडळी आमच्या तालमीत असे कितीतरी कार्यकर्ते तयार होतात, हे त्यांना बहुतेक माहीत नसावं. त्यामुळं ज्या दिवशी हे सगळं मी पाहिलं त्यानंतर सर्वांच्या समाजा समाजाच्या कामासाठी सर्वांसाठी एक समाजाची धुरा घेऊन आम्ही या रिंगणात उतरलेलो आहोत.
नमाज पढायला गेलो आणि मशीदच गळ्यात पडली अशी ग- अवस्था आमची झाली. पण या जिल्हा परिषद गटामध्ये, हुलजंती गटामध्ये असणाऱ्या सर्व मंडळींना आमचं काम माहीत आहे, त्यामुळे लोकांनीच ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. त्यांची जी भावना तयार झाली आहे ती कुणीही खोडून काढू शकत नाही. निवडणुकीत पद मिळवणं, प्रतिष्ठा मिळवणं यासाठी आम्ही कुणीही लढ ही लढाई लढत नाही. कुणाला तरी विरोध करायचा, कुणाचा तरी द्वेष करायचा म्हणून हे सगळं आम्हाला करायचं नाही. आम्हाला समतेचा झेंडा घेऊन सर्वांसाठी काम करायचं आहे. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं की आम्हाला शाहू फुले आंबेडकरांचा वसा आणि वारसा पुढे चालवायचा आहे. मंडळी, नमस्कारासाठी आपण हात जोडतो. प्रत्येकानं हात जोडताना आता हातात घड्याळ घाला. हातात घड्याळ घालून सर्वांनी हात जोडा नमस्कारासाठी. त्याच हातामध्ये घट्ट बॅट धरा, त्याच बॅटनं समोरच्याचा बॉलची विकेट कशी उडवता येईल ते बघा. आणि एवढं सगळं करत असताना पायी चालत पळत जाणं शक्य होत नाही मंडळी. आपली रिक्षा आहे ना, रिक्षात बसा आणि सुसाट सुटा. समोरच्याला वाटलं पाहिजे बाबा आता आपलं काही खरं नाही. मंडळी, स्टेजवर सगळी दादा मंडळी बसली आहेत, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. माझं बोलताना काही चुकत असेल तर मला माफ करा. माझ्यापेक्षा ज्येष्ठ दादा मंडळींना मी विनंती करते, मंडळी तुम्ही सर्वजण शरद पवारांच्या आणि दादांच्या तालमीत तयार झालेली दादा मंडळी, म्हणजे तुम्ही सगळे आमचे दादा, त्यांचे शिलेदार, आम्ही नवखी मंडळी आहे. आम्हाला तुमच्या बोटानं उचलून वर धरा. तुमचे सर्व कार्यकर्ते असतील तर आपण सगळे एक होऊन ही निवडणूक मोठ्या उत्साहानं पार पाडूया. प्रत्येक जण आपल्यातला निवडून आला पाहिजे. मी स्वतःच उमेदवार आहे असं प्रत्येकानं ठरवा आणि जोशानं कामाला लागा. एवढे सर्वजण उभे राहिलेले सगळेचे सगळे कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा. आणि आपल्या स्वर्गीय अजितदादांना आणि भारतनाना भालकेंना जेव्हा सगळे उमेदवार निवडून येतील हीच खरी श्रद्धांजली ठरेल. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.